सप्तचक्र आणि रेकी यांचा काय संबंध आहे?
आता मी डायरेक्ट रेकी आणि सप्तचक्र. रेकी काय करते? सप्तचक्रांवरती काम करते. कुंडलिनी शक्ती खालून वरती जाते आणि रेकी काय करत असते? वरून खालती येते. म्हणजे पार्वती आणि शिव, जेव्हा पार्वती शिव एक एक होतो तेव्हा सहस्त्रार पार्वती इनलाइटमेंट होती, म्हणजे आत्मसाक्षात्काराचा भाव येतो. पण ज्यावेळी रेकी काम करते, एक शिवशक्ती धरून सांगितलेलं आहे मी, शिवशक्ती वरून येते, त्यामुळे आपल्या ओरावरती काम करते आणि सात चक्रांमध्ये काम करते. म्हणजे आपल्या सात चक्रांमध्ये असलेले अडथळे, दुर्गंधी किंवा आजार बिजार काढते. मानसिक लेवलचे असतील, भावनिक लेवलचे असतील किंवा अनेक ब्लॉकेज असतील, आपले पैसे, संपत्ती, कुठं जादू टोना टोना टोका केला की त्या सगळ्यांना हळूहळू दूर करते आणि आपली चक्र, आपल्याला रस्ता थोडक्यात क्लिअर होतो आणि आपली चक्र ऊर्जा अनेक प्रकारे फिरू शकते.
अनेक प्रकारचे ब्लॉक. अच्छा.
म्हणजे आपल्यातला आळस, दुर्गंधी, अनेक गोष्टी दूर होतात.
हं, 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 हं.
हा त्यातला फॅक्ट आहे. म्हणजे रेकी ओरावरती आणि सात चक्रांवरती काम करते. मी असं म्हणत नाही की रेकीने कोणाची चक्र ओपन झाली किंवा असं कोणी नाही आहे.
हं, हं.
रेकीने कोणाची चक्र ओपन नाही होत. चक्र ऊर्जावान होऊ शकतात आणि चक्रांना तुम्ही ऊर्जा देऊ शकता, त्यातले अवरोध दूर करू शकता. असा एकही माणूस नाही आहे की रेकीने त्याला इनलाइटमेंट भेटली. इनलाइटमेंटसाठी साधना करावीच लागते. कुंडलिनी एनर्जी असते, ती वरती जात असताना त्याला खूप वेळ काय असते, खूप वेळ द्यावा लागतो.
हं.
10, 15, 12 वर्षाची साधना असते, ती मोठी तपस्या आहे.
ती मोठी तपस्या आहे. हं.
ही एक तुम्ही मॉडॅलिटी म्हणून घ्या, कारण हे एक ठेशन आहे रेकी.
हं.
जसं लामा फेरा रेकी, हालिमुत हुंकारा असेल किंवा कुठलंही घ्या, एक हिलिंगचं ठेशन आहे ते.
ओके.
जस्ट अनेक ऊर्जेचे प्रकार आहेत.